Kailas Parvati आनंद झाला, गणेश बालक जन्मास आला. कैलास पार्वती आनंद झाला, बाळ गणेश जन्माशी आला. सुख करता दुखारता म्हणत्यात तुला, जो बाळा जो जो रे जो जो. सुख करता दुखारता म्हणत्यात तुला, जो बाळा जो जो रे जो जो. तान्या बाळास बोलली माता, स्नान कराया चालले आता. तान्या बाळास बोलली माता, स्नान कराया चालले आता. कोणाला न देऊ यावे तू सुता, जो बाळा जो जो रे जो जो. कोणाला न येऊ द्यावे तू सुता, जो बाळा जो जो रे जो जो. बाळाने मातेची आज्ञा ऐकली, पिता शंकराची वाट अडविली. बाळाने मातेची आज्ञा ऐकली, पिता शंकराची वाट अडविली. क्रोधित पित्याने शिक्षा ही केली, जो बाळा जो जो रे जो जो. क्रोधित पित्याने शिक्षा ही केली, जो बाळा जो जो रे जो जो. त्रिशूलाने केला मोठा प्रहार, नवजात बाळाचे उडविले शिर. त्रिशूलाने केला मोठा प्रहार, नवजात बाळाचे उडविले शिर. पार्वती माता दुःखित फार, जो बाळा जो जो रे जो जो. पार्वती माता दुःखित फार, जो बाळा जो जो रे जो जो. शोधिले रान पाहिले वना, शोधिले रान पाहिले वना, बाळाच्या शिर कोठे मिळेना. सन होईना आशा वेतना, जो बाळा जो जो रे जो जो. सन होईना आशा वेतना, जो बाळा जो जो रे जो जो. शेवटी गजमुख आपले आणले, शेवटी गजमुख शोधून आणले, त्यात शिवाने प्राण फुंकिले. पार्वती गण अति हर्षले, जो बाळा जो जो रे जो जो. पार्वती गण अति हर्षले, जो बाळा जो जो रे जो जो. वक्रतुंडाचे रूप आगळे, मोठाले कान बारीक डोळे. वक्रतुंडाचे रूप आगळे, मोठाले कान बारीक डोळे. मुष्काच्या पाठीवर बसून खेळे, जो बाळा जो जो रे जो जो. मुशकांच्या पाठीवर बसून खेळे, जो बाळा जो जो रे जो जो. कानी कुंडल मोत्याचे हार, केशरी टिळा कंठी पितांबर. कानी कुंडल मोत्याचे हार, केशरी टिळा कंठी पितांबर.
गोड मोदकाची आवड फार जो बाळा जो जो रे जो जो. गोड मोदकांची आवड फार जो बाळा जो जो रे जो जो. कुशाग्र बुद्धी अति चतुर, 14 विद्यांचा दया सागर. कुशाग्र बुद्धी अति चतुर, 14 विद्यांचा दया सागर. प्रथम पूज्य मयुरेश्वर जो बाळा जो जो रे जो जो. प्रथम पूज्य मयुरेश्वर जो बाळा जो जो रे जो जो.